नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहत आहात twenty first century Astro Vastu YouTube channel आणि आज मी हा व्हिडिओ आपल्या पुढे घेऊन आलो आहे एका महत्त्वाच्या विषयावर. तो विषय म्हणजे काहीसा ज्योतिषशास्त्रातला वादग्रस्त विषय आहे. तो म्हणजे आता एकविसाव्या शतकात जेव्हा अंतराळयानातनं अवकाशात बरंच काही संशोधन होत आहे, तर तेव्हा मंगळ दोष मानायचा का नाही? खूप विचार करण्याजोगा प्रश्न आहे आणि मोस्टली हल्लीच्या सुशक सुशिक्षित तरुणांना आणि त्यांच्या पेरेंट्सना पण हा पडणारा प्रश्न आहे. आणि त्याच्याबाबत खूप मतांतर आपण ऐकतो की अमुक एका वर्षानंतर मंगळ पाहण्यास दोष पाहायची काही गरज नाही, सौम्य मंगळ, कडक मंगळ वगैरे वगैरे. तर नक्की खरं काय आहे ते जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत कृपया पहा, कुठेही जाऊ नका. तर आता या विषयाकडे वळूया. आजच्या एकविसाव्या शतकात विज्ञानाने खरंच खूप चांगली प्रगती केली आहे, तर त्याचा नक्कीच संपूर्ण मनुष्य मानवतेच्या दृष्टीने हा सर्व जगताला आणि आपल्या भारताला पण तो अभिमान आहे. इस्रो पण बरंच काही कार्य करताय, नासा पण वेळोवेळी त्यांची यानं मंगळावर पाठवत असतं. तर मंगळाचं त्या दृष्टीने वातावरणाचं, मंगळाच्या भूमीचं वर्णन ते जास्त त्याच्यावर प्रकाश पाडत असतात संशोधन करून. ही अतिशय चांगली गोष्ट आहे, त्याबाबत वाईट काहीच नाही. पण नॉर्मली हल्ली जेव्हा पुष्कळसा असा सूर दिसून येतो की एकविसाव्या शतकात काय तुम्ही यानं आकाशात जायला लागली आणि तुम्ही कसला मंगळदोष घेऊन आहात, असं एक उपरोधिकपणे एक बोललं जातं. तर त्याच्या मागे काय नक्की आहे? तर खरंच आता यानं अवकाशात जायला लागल्याने आणि मंगळावर उतरल्याने मंगळदोष पाहायचं सोडून द्यायचं का? तर दर्शको हो, मंगळदोष म्हणजे नक्की काय? जेव्हा जन्मपत्रिकेत मंगळ हा ग्रह, सर्वप्रथम मी सांगू इच्छितो नवग्रहांपैकीही एक मंगळ असा ग्रह आहे, तो अग्नितत्वाचा ग्रह आहे, अतिशय करारी आणि ग्रहांमध्ये त्याला सेनापतीची उपमा दिलेली आहे.
तर तो ग्रह प्रत्येकाच्या पत जन्मपत्रिकेत असतोच. तुमची पत्रिका तयार केलेली असो किंवा नसो, तुमच्या जन्मवेळेला तो आकाशात कुठे ना कुठेतरी असतोच. ही एक फॅक्ट लक्षात घेण्याजोगी आहे. आणि जेव्हा तो जन्मपत्रिकेत, तुम्हाला माहिती असेल तर बारा पत्रिकेत स्थानं असतात, तर जेव्हा मंगळ हा ग्रह जन्म पत्रिकेत पहिलं घर म्हणजे पहिलं स्थान, चौथं स्थान, सातवं स्थान, आठवं स्थान आणि बारावं स्थान, आणि काही ज्योतिषी दुसरं स्थानाला पण मंगळदोष मानतात. तर अशी जी स्थानं आहेत त्या स्थानात जर मंगळ दो मंगळ असेल तर तो मंगळदोष मानला जातो आणि तो काही कारणांनी त्याचा इफेक्ट कुठे होतो तर वैवाहिक सुखामध्ये तो कमतरता देतो, असं शास्त्रकाराने आणि जुन्या ज्योतिष ग्रंथात म्हटलं आहे. तर मंगळाचा संबंध हा ॲग्रेशनशी आहे, स्वतःचं म्हणणं खरं करण्यास बद्दल आहे. तर जेव्हा ह्या स्थानांमध्ये मंगळ असतो तो तेव्हा वैवाहिक सुखाची जी स्थानं आहेत तिथे तो दृष्टी टाकतो आणि त्यामुळे वैवाहिक सुखाची तो हानी करतो. तर हे खरंच आहे आणि ऑफकोर्स त्याला एक्सेप्शन्स पण बरेच आहेत. मंगळ दोष असेल तर उपाय पण त्याला बरेच आहेत. पण हल्ली मॉडर्न पेरेंट्सचा आणि मुलामुलींचा पण असा एक अप्रोच दिसून येतो की मंगळ, त्यांचं रिॲक्शन असते, ओ मंगळ मार्स मंगळ दोष, what is a bullshit, I don't believe all this thing. तर तुम्ही बिलीव्ह करा नाही तर नका करू. जर का तुमच्या पत्रिकेत मंगळ दोष असेल तर त्याचे इफेक्ट, एनर्जीचा त्रास किंवा फायदा तुम्हाला दोन्ही होणारच, नक्कीच होणार. ऑफकोर्स त्याला उपाय पण आहेत आणि नक्कीच त्या उपायाने मंगळाची एनर्जी ही सुसह्य करता येते आणि त्याच्यामुळे वैवाहिक जीवन खडतर होण्याऐवजी पुष्कळसं सहन करण्याजोगं होऊ शकतं. तर काही जण म्हणतात की अमुक एक वय झालं की मंगळदोष पाहायची गरज नाही, पण ते पण विधान तितकंसं मला बरोबर वाटत नाही. कारण अशी हिंदीत एक म्हण आहे की शेर बुढा हो गया तो भी घास नहीं खाता. तर मंगळ जरी एक्सेप्शनल केसेसमध्ये असेल, गुरुच्या दृष्टीत असेल आणि बरेच काही एक्सेप्शन असेल, जरी माणसाचं जरी वय वाढलं असेल तरी मंगळ हा शेवटी मंगळ असतो, हे लक्षात ठेवा. आणि जो विषय आहे की एकविसाव्या शतकात तो मानायचा का, तर ही सगळी यानं जाऊन मंगळाविषयी संशोधन अवकाशात जाऊन करतायत, ही नक्कीच आनंदाती आनंदाची गोष्ट आहे. पण हे पत्रिकातला मंगळदोष आहे तर त्याच्या भ्रमणामुळे तो एका राशीतून दुसऱ्या राशीत आकाशात सतत, जशी पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते तसा मंगळ ग्रह हा पण सूर्याभोवती फिरतो आणि त्यामुळे मंगळाचा जीवनावर परिणाम होतो. तर उद्या म्हणजे अजून तीन चार वर्षांनी, तीन चार हजार वर्षांनी जर का ह्या स्पेस शटल आणि यानांनी जर का अवकाशात जाऊन मंगळाची जी भ्रमण करण्याची गतीच थांबवली, त्याला जर स्टेशनरी करून टाकलं, जसं एखादा तारा स्टेशनरी असतो, तर मात्र मंगळदोष मानायचा की नाही याच्यावर विचार करण्याजोगी गोष्ट होईल. पण हे काम काही सोपं नाही आहे आणि ते अशक्यप्राय गोष्ट आहे, त्याच्यामुळे ते होणं शक्य नाही. तर त्यामुळे मंगळदोषाची भीती नक्कीच बाळगू नये, पण उगाचच आपले ऋषीमुनींना नावं ठेवू नयेत. आपले ऋषीमुनी हे एक सायंटिस्ट होते आणि त्यामुळे मंगळदोष म्हणून घाबरून जाऊ नये. त्याच्या उपायानी आणि वास्तुशास्त्राच्या ॲस्ट्रो वास्तूच्या उपायांनी तो नक्कीच नाहीसा नाही करता येत. मी अनरिअलिस्टिक गोष्टी सांगत नाही, रिअलिस्टिक गोष्टीच कन्सल्टिंगच माझ्या क्लायंट्सना देतो. तर तो नाहीसा नाही दोष करता येत, हा त्याची इंटेन्सिटी, तीव्रता नक्कीच कमी करता येते. आणि याबाबत मी एक छोटीशी तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल म्हणून एक गोष्ट सांगून मंगळा मंगळ दोषाच्या संबंधी मी माझा हा व्हिडिओ संपवतो. आणि ती गोष्ट मी तुम्हाला सांगायच्या आधी आपण माझा हा चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे त्याप्रमाणे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. आणि आता आपण एक मी एक इंटरेस्टिंग मंगळा मंगळ दोषासंबंधी एक गोष्ट सांगणार आहे, त्याच्याकडे आपण वळूया. काही महिन्यांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये एक प्रसिद्ध विवाह संस्थेच्या संचालिकांनी एक असं मंगळदोषासंबंधी स्टेटमेंट मांडलं होतं. तर ते काय स्टेटमेंट होतं ते आपण जरूर लक्ष देऊन ऐका. त्या असं म्हणाल्या होत्या, आज जर टॉपवर पोहोचलेल्या आणि ज्या मुलांना विवाह इच्छुक मुली आहेत त्यांच्या पत्रिका जर बघितल्या तर त्या मंगळ दोषांनीच युक्त आहेत, तर हा मंगळ तुम्हाला टॉपला देत नेतो. तर असं काहीसं त्यांचं विधान होतं. तर ते अतिशय बरोबर विधान आहे. मी म्हणेन की हे खरं आहे की स्त्रीच्या पत्रिकेत मंगळ जर चांगल्या पोझिशनला असेल तर तो त्या स्त्रीला कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये, व्यावसायिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं यश देतो, subject to other planets are also supportive to त्या मंगळ ग्रहाला. तर पण मी म्हणेन की हे वाक्य आहे ते अर्धसत्य आहे. हेही खरं आहे की पुष्कळशा घटस्फोटाच्या पत्रिकांचा तुम्ही स्टडी केला तर पुष्कळशा पत्रिकांमध्ये, त्यांच्या पा पत्रिकांमध्ये स्त्रियांना हा मंगळदोष असतो आणि ते जेव्हा लग्न करतात तेव्हा त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. प्रकरण जेव्हा खूप टोकाला पोचतं तेव्हा त्यांना साक्षात्कार होतो लोकांना आणि त्यांच्या आईवडिलांना की अरे ह्या मुलीची तर पत्रिका मंगळदोषाची आहे. तर त्याच्यावर उपाय नक्कीच आहेत, घाबरून जायचं कारण नाही. आणि हा व्हिडिओ संपवताना मी एक पहिला आणि सोपा उपाय सांगतो, कारण स्पेसिफिक उपाय हे प्रत्येकाच्या पत्रिकेप्रमाणेच सांगितले झाले गेले तर त्याचा इफेक्ट चांगल्या प्रमाणात दिसून येतो. अशा जस्ट सांगितलेल्या यूट्यूब आणि सगळ्या मीडियावरच्या उपायांना काहीही फारसं महत्त्व नाही. तर सोपा उपाय मंगळदोषावरचा तो म्हणजे first thing you should mentally accept की तुम्हाला मंगळदोष आहे आणि त्याच्या संबंधी काहीतरी तुम्हाला उपाय करायला पाहिजे. मी बघतो पुष्कळशा मुली आणि मुलं पण काही प्रमाणात आणि त्यांचे पालक पेरेंट्स ते मुली मान्य करायलाच तयार नसतात. तर त्याच्याबाबत काय असं काही खूप मंगळदोष म्हणजे खूप काही वाईट आहे असं गोष्ट गिल्ट मनात मानून बिलकुल घेऊ नका. की मी सांगितल्याप्रमाणे स्टॅटिस्टिक्सप्रमाणे पन्नास टक्के लोकांच्या पत्रिकेत मंगळदोष असतो. तर जसा डायबेटीस हा जसा कॉमन आहे, डायबेटीसवर हल्ली medical science it is a very common disorder, तसंच मी म्हणेन मंगळदोष is common disorder, subject to आपण त्याच्यावर वेळीच उपाय केले तर त्याची इंटेन्सिटी नक्कीच आटोक्यात राहू शकते. मला खात्री आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आपण हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपण जरूर सबस्क्राईब करा हा चॅनल आणि व्हिडिओ लाईक शेअर करा. आणि आपल्याला आपल्याला जर काही Consulting हवं असेल तर माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवर आपण जरूर मेसेज करा. आणि आपले पण मंगळदोषासंबंधी काही अनुभव शंका असतील तर आपण कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, मी त्या जरूर वाचीन. धन्यवाद. गुरुदेव दत्त.